नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयीच्या अपमानास्पद वक्तव्याचा अहिल्यानगरमध्ये निषेध मोर्चा. आंदोलनकर्त्यांनी घेतली आमदार sangramjagtap यांची भेट. विजय वडेट्टीवारच्या पुतळ्याला जोडे मारत शेण फासलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिष्य आणि अनुयायांकडून जोरदार घोषणाबाजी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा निषेध म्हणून आज अहिल्यानगरमध्ये श्री नरेंद्र महाराज भक्त संप्रदाय अहिल्यानगर जिल्हा व स्वरूप संप्रदाय दक्षिण अहिल्यानगर यांच्या वतीनं बुरुडगाव रोड ते शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी जोरदार घोषणा देत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी वडेट्टीवार यांच्या वक्तव्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अनेकांनी हातात पोस्टर आणि फलक घेत निषेध नोंदवला. यावेळी पाचशेच्या वर कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. यामध्ये भगव्या साड्या घातलेल्या महिला मोठ्या संख्येनं होत्या. महाराजांचा अपमान करणाऱ्या वडेट्टीवारांनी माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणावर विजय वडेट्टीवार यांनी अद्याप कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. मात्र भक्तगण आणि अनुयायांनी यासंबंधी मात्र भक्तगण आणि अनुयायांनी यासंबंधी तातडीनं खुलासा करण्याची मागणी केली आहे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. मोर्चानंतर आंदोलनकर्त्यांनी आमदार sangramjagtap यांची भेट घेतली. यावेळी sangramjagtap म्हणाले की नरेंद्राचार्य महाराज हे लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असून त्यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यामुळे अनुयायांमध्ये मोठा संताप पसरलाय. संतांच्या बाबतीत अशी वक्तव्य करणे अयोग्य असून त्यामुळे लाखो भक्तांच्या भावना दुखावल्या जातात. संत हे समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करतात. अशा पवित्र व्यक्तींबद्दल अनादराची भाषा वापरणं योग्य नाही. आज तुम्ही लोकशाही पद्धतीनं निषेध मोर्चा काढला, पण येथून पुढे जो हिंदू धर्म, संत महंत यांच्यावर टीका करेल त्याला आपण त्याची जागा दाखवून देऊ. याशिवाय या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरातून त्यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. अनुयायांमध्ये मोठा संताप व्यक्त होतोय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
श्री गुरुदेव, मी दक्षिण अहिल्यानगर जिल्हा देणगी प्रमुख गणेश जगदाळे. आज जे काय आम्ही दक्षिण अहिल्यानगरमध्ये जो काही आंदोलन चालू केलेलं आहे ते हिंदू धर्माचे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम हे हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत आणि त्याबद्दल त्याने अपेक्षा असं व्यक्त वक्तव्य केलेलं आहे. तो त्यामध्ये बोललेला आहे की जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे खरंच साधू संत आहेत का, त्यांना काही स्वप्न पडलं होतं का? त्याला आमचं एवढंच सांगणं आहे की maharashtra ही संतांची भूमी आहे आणि यामध्ये जर तू असं साधू संतांना बोलशील तर संपूर्ण हिंदू धर्म हा आम्ही प्रचंड संतापलेलो आहे. त्याच्यामुळे आमची त्याला एकच विनंती राहील की त्याने नाक घासून जगद्गुरू नरेंद्राचार्य यांची माफी मागावी, अन्यथा पुढील ज्या काही जगद्गुरू नरेंद्राचार्यजी भक्तवर्ग असेल त्याच्या संपूर्ण हिंदू धर्मातील जे भक्तगण असतील त्याच्या संतापाला तू पात त्याला तुला सामोरे जावं लागल. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांनी जे समाजासाठी सेवा केलेली आहे ती तू कधी तर करूच शकत नाही, परंतु त्यांचा जर तू त्यांच्या जर तू टीका करतो तर त्या पात्रतेचा देखील तू नाही आहे. त्याच्यामुळे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांसारखी तू समाजसेवा करून दाखव आणि मग त्या पद्धतीने तो बोलून दाखव, आम्ही नक्कीच तुझं हे करू. त्यामुळे आम्ही तुझा जाहीर निषेध करत आहे. आणि आज हे मोर्चा फक्त दक्षिण अहिल्यानगरमध्ये होत नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हा मोर्चा चालू आहे. तरी आज जर त्यांनी जर ती माफी मागितली नाही तर तो भविष्यात आमच्या प्रचंड क्रोशाला तो तीव्र त्याने त्याला सामोरे जावं लागल आणि भविष्यात जे काही इलेक्शन होईल त्याला आम्ही चॅलेंज देतो की तो तू कधीही तू निवडून येणार नाही. आमचा संपूर्ण हिंदू धर्मीय तुला टीका करतोय आणि तुझ्यावर आम्ही जाहीर निषेध करतोय. श्री गुरुदेव.
अं, असं समजतं की वडेट्टीवार पण एकदा अं, नाणीच्या महाराजांकडे आले होते.
हो, नागपूरमध्ये अनुसया मंगल कार्यामध्ये विजय वडेट्टीवार हा आपल्या सपत्नीक सह स्वामीजींचं दर्शन घ्यायला सुद्धा तो आलेला आहे. आणि असं करून सुद्धा तो जर असं चर्चेमध्ये यायचं, जर साधू संतांना जर तो अपमान करत असेल तर त्याचा माणूस म्हणून म्हणण्यात त्याचा काही एक अर्थ नाही, कारण की जो साधू संतांना बोलतो त्याचा महाराष्ट्रात राहण्याचाच अधिकार नाही.
तुमचा आता कसा हा मोर्चाचा मार्ग कसा राहणार आहे?
आमचा हा मोर्चाचा मार्ग शिवाजी महाराज पुतळ्याजवळ राहणार आहे आणि आम्ही आज एल I C building समोरून आज इथून निघलेलो आहे. शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आमचा तो जाहीर निषेध हे राहील, मोर्चा समाप्ती होणार.
राज्याचे माजी विरोधी पक्ष नेते आणि विधानसभेतील Aamdar विजय वडेट्टीवार यांनी जे काही हिंदू धर्माबद्दल किंवा साधू संतांबद्दल होणाऱ्या मतांवरनं जी काही प्रतिक्रिया काल व्यक्त केली तर ती निषेधार्थ आहे. मी प्रथमतः संपूर्ण congress पक्ष आणि वैयक्तिक वडेट्टीवार या व्यक्तींचा मी जाहीररित्या निषेध करतो. आणि आजच आमच्या या ठिकाणी असणाऱ्या नरेंद्र स्वामींच्या सर्व साधक मंडळींनी आमच्या अहिल्या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये विशेषतः आज या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. आणि निषेध नोंदवत असताना ज्या वेळेला या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला दोन हजार चोवीस वर्षामध्ये मे महिन्यामध्ये ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, जून महिन्यामध्ये ज्या वेळेला वोट जिहाद झाला त्यावेळेला ह्या लोकांची तोंड थोबाडं ही शिवल्या गेलेली होती. त्यावेळेला वोट जिहादच्या वेळेस काही बोलले नाही, ज्यावेळेला फतवे निघत होते त्यावेळेला फतव्यांच्या बाबतीमध्ये काही बोलले नाही. पण आज कुठेतरी भगवा ध्वज हा या लोकांच्या मनामध्ये आणि डोळ्यामध्ये आणि डोक्यामध्ये सलतो, म्हणून कुठेतरी या हिंदू धर्माचा द्वेष करणारे हे संघटना ही राज्यभरामध्ये देशभरामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे कुठेतरी अशा लोकांचा निषेध नाही फक्त, तर यांना वेळच्या वेळी यांची जागा दाखवणं हे आपल्याला गरजेचं आहे. नाहीतर असेच लोक उठतात आणि साधू संतांबद्दल महापुरुषांबद्दल वक्तव्य करत राहतात. त्यामुळे यांना फक्त निषेध नोंदून नाही, हे जिथं दिसतील की जिथं कुठं तर आपल्याला आढळून येतील त्या त्यावेळेला ज्या ज्या ठिकाणी त्या लोकांनी अशा विचाराच्या लोकांना धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. आता निषेध नोंदवणं हे ठीक आहे, लोकशाही मार्ग आपल्याला करावं लागतं, पण जिथं काही लोक असतील ज्यांच्यामध्ये कुठेतरी काही असेल तिथं तुम्हाला सांगतो ठोकशाही देखील वापरण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आहे. नाहीतर अशा रीतीने ज्यावेळेस आपण असं काम करत राहू तर आपण कुठेतरी विचार करत राहू की याचं काय होईल, याला काय वाटेल, मग कुठेतरी समाजाचा अजेंडा करता समाज म्हणून नाही फक्त धर्म म्हणून तुम्हाला सांगतो अजेंडा राबवण्याची आवश्यकता आज निर्माण झाली आहे.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांची मी शिष्य आहे. माझं नाव छाया अनिल ठाकरे, मी अहिल्यानगर येथून बोलते. हा विजय वडेट्टीवार हा बोलणारा जो मनुष्य आहे हा माणूस आहे का हे त्याने पहिले आपलं मनाचा विचार करावा. बोलताना तो कोणाला बोलला याचा विचार त्याने केलेला नाहीये. आ? अहो त्यांची पात्रता तरी, त्याची पात्रता तरी आहे का? त्यांच्यासारखे कार्य जर त्याने एक दिवशी करून दाखवलं, एक जरी कार्य त्याच्यातलं करून दाखवलं, स्वामीजींचे इतके इतके उद्दिष्ट आहे त्याच्यातलं एक जरी उद्दिष्ट त्याने पूर्ण करून दाखवलं तर आम्ही त्याला माणूस म्हणू. तो माणूस म्हणून आज मा-, म्हणजे त्या लायकीचा नाहीये. विजय वाट-, विजय वडेट्टीवार, वडेट्टीवार ना? विजय वडेट्टीवारचा मुर्दाबाद. त्याने ना घासणी करून माझ्या स्वामींच्या चरणावर माफी मागावी तरच आम्ही शांत होऊ, नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. एवढंच बोलते. श्री गुरुदेव.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.